T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुणे जिल्हा परिषद आणि डाएट आयोजित यशवंतराव चव्हाण आंतरशालेय नाट्य स्पर्धेत न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगी विद्यालयाने बाजी मारून स्पर्धेचा सर्वसाधारण विजेतेपदाचा पु ल देशपांडे करंडक चॅम्पियन ट्रॉफी पटकविला. एक हिंदी नाटक लकडहरे की कहाणी जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक, दिग्दर्शिका सौ पवार जे जी, उत्कृष्ट अभिनय आदित्य पवार. दोन मराठी नाटक कोरोनातील एक प्रवास जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक, दिग्दर्शिका सौ जगदाळे व्ही एच, उत्कृष्ट अभिनय आर्या हरपळे, स्वानंदी गायकवाड. वरील दोनही नाटकासाठी सहाय्यक दिग्दर्शन सौ मोरे पी ए. श्री शंभू महादेव प्राथमिक फुरसुंगी विद्यालयाचे मराठी नाटक मला आजोबा हवेत या नाटकाचा प्राथमिक विभागात जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक, दिग्दर्शिका सौ सुरेखा पलांडे. मला आजोबा हवेत या नाटकासाठी उत्कृष्ट नाट्य लेखनाचे पहिले पारितोषिक. सर्व पारितोषिक विजेत्यांना पुणे जिल्ह्याचे सीईओ मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय रमेश चव्हाण साहेब यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद संस्थेच्या प्राचार्या सौ नेहा बेलसरे, प्रसिद्ध अभिनेत्री प्रणिता जोशी, इतर मान्यवर उपस्थित होते. पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचे संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. सर्व यशस्वी कलाकारांचे हार्दिक अभिनंदन.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.